श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अक्षय तृतीयेला अक्षय कलश कसा भरायचा याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तसेच अक्षय कलश का भरावा हेही आपण जाणून घेणार आहोत. अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णू आणि लक्ष्मीच्या पूजेला महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. अक्षय तृतीया वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेला साजरी केली जाते. याला आखाती तीज असेही म्हणतात. अक्षय म्हणजे जे कधीही संपत नाही आणि म्हणूनच असे म्हटले जाते की अक्षय तृतीया ही अशी तिथी आहे ज्यामध्ये सौभाग्य आणि शुभ परिणामांचा कधीही क्षय होत नाही. या दिवशी केलेले कार्य मनुष्याच्या जीवनात कधीही न संपणारे शुभ फळ देते. अक्षय कलश का भरायचा आहे? तर बऱ्याचदा आपण कष्ट करतो, मेहनत करतो, पण आपल्या कष्टाला, मेहनतीला यश मिळत नाही. बऱ्याच जणांच्या बाबतीत असे होते की पैसा येतो पण टिकत नाही. घरामध्ये आजारपण, इतर काही अडचणी, इतर काही खर्च असतात. बऱ्याचदा इच्छा नसतानाही ते खर्च करावे लागतात आणि अशा वेळेस घरामध्ये आलेला पैसा टिकत नाही, स्थिर राहत नाही, फार काळ राहत नाही, महिन्याच्या अखेरीस संपतो, पैशाची तंगी राहते, कर्जबाजारीपणा वाढतो. त्यासाठीच लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मी स्थिर ठेवण्यासाठी हा अक्षय कलश भरायचा आहे. या दिवशी केलेले उपाय आणि सेवा याचे अक्षय फळ प्राप्त होते, म्हणून हा कलश आपल्याला भरायचा आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णूसोबत माता लक्ष्मीची पूजा करा. यामुळे घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर वाढते. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने, चांदी, नाणे खरेदी करू शकतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी लवकर उठायचं आहे, घराची स्वच्छता करायची आहे आणि सगळ्यात अगोदर आंघोळ करायची आहे आणि त्यानंतरच देवघरातील देवपूजा करायची आहे. अक्षय तृतीयेच्या पूजेची मांडणी कशी करायची याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. चॅनलवर जाऊन तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. त्यानंतर दिवसभरात कधीही आपल्याला हा अक्षय कलश भरायचा आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी दिवसभर शुभ मुहूर्त आहे, तुम्ही कधीही हा कलश भरू शकतात. हा कलश फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळेत अक्षय कलश भरू नका. सोने, चांदी प्रत्येकाला खरेदी करणे जमत नाही, त्यामुळे आपण ही साधी सोपी सेवा करू शकता. चला तर मग जाणून घेऊया अक्षय कलश कसा भरायचा ते. अक्षय कलश भरण्यासाठी इथं मी साहित्य घेतलेलं आहे. एक ताट घेतलेलं आहे, त्यात मी सर्व साहित्य घेतलेलं आहे. खडे मीठ घेतलेले आहे, तांदूळ घेतलेले आहेत, 5 कवड्या घेतलेल्या आहेत, 5 गोमती चक्र घेतलेले आहेत, 11 नाणी घेतलेले आहेत. नाणी तुम्ही कोणतीही घेऊ शकता. त्यानंतर 11 गुंजा घेतलेल्या आहेत, 2 कमळाच्या बिया घेतलेल्या आहेत, केशर घेतलेले आहेत, 11 लवंगा घेतलेल्या आहेत, 11 वेलची घेतलेली आहे, सोन्याची आणि चांदीची अंगठी घेतलेली आहे, नोटा घेतलेल्या आहेत. तुम्ही नोटा कोणत्याही घेऊ शकतात, फक्त आपल्याला नोटा घेताना त्या विषम संख्येत घ्यायच्या आहेत. त्यानंतर कलश घ्यायचा आहे. कलश भरण्यासाठी कलश तुम्ही मातीचा घेऊ शकतात, तांब्याचा घेऊ शकतात, पितळाचाही घेऊ शकतात.
त्यानंतर इथं मी पिंपळाची पानं घेतलेली आहेत, तामण घेतलेलं आहे छोटं, हळदी कुंकू घ्यायचा आहे. सर्वात अगोदर दिवा लावून घ्यायचा आहे, तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. इथं मी 2 लक्ष्मीदीप लावून घेतलेले आहेत, एक मोठं तामण घेतलेलं आहे. आता तामणामध्ये आपल्याला पिंपळाची पानं ठेवून घ्यायची आहेत. पिंपळाची पानं नसतील तर तुम्ही विड्याची पानंही वापरू शकतात. अशी 5 पिंपळाची पानं ठेवून घेतलेली आहेत. त्याच्यावर आता आपण कलश स्थापना करणार आहोत. पिंपळाच्या पानांना ह्या हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. आता आपल्याला कलशावर स्वस्तिक काढायचं आहे. ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढून झाल्यानंतर स्वस्तिकच्या साईडला आपल्याला 2-2 अशा रेषा ओढायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला ओल्या हळदीचे आणि कुंकवाचे बोटे लावून घ्यायचे आहेत या कलशावर. कलशाच्या खाली आपण जी छोटी प्लेट ठेवणार आहोत त्याच्यावरही ओल्या हळदीचे आणि कुंकवाचे बोटे लावून घ्यायचे आहेत. यामध्ये आपण तांदूळ ठेवणार आहोत कलशाच्या खाली. ही प्लेट आता आपल्याला पिंपळाच्या पानावर ठेवायची आहे. त्यामध्ये आपल्याला अक्षता टाकायच्या आहेत. अक्षतांवर हळदी कुंकू व्हायचा आहे. त्याच्यावर स्वस्तिक काढलेला आपण कलश ठेवायचा आहे. आता कलशामध्ये आपल्याला एक एक वस्तू टाकायच्या आहेत. सुरुवातीला आपल्याला कलशाच्या बुडामध्ये खडे मीठ टाकायचं आहे. त्यानंतर 11 लवंगा टाकायच्या आहेत. त्यानंतर 11 वेलची टाकायच्या आहेत. 2 कमळाच्या बिया टाकायच्या आहेत. 11 गुंजा टाकायच्या आहेत. 5 कवड्या घेतलेल्या आहेत त्या टाकायच्या आहेत. 5 गोमती चक्र टाकायचे आहेत. लक्ष्मी गणेशचा कॉईन असेल तर तो टाकायचा आहे. चांदीची अंगठी किंवा कोणतीही वस्तू टाकायची आहे. सोन्याचं एखादी वस्तू टाकायची आहेत. केशर टाकायचे आहेत. 11 नाणी टाकायची आहेत. त्यानंतर विषम संकेत नोटा घ्यायच्या आहेत, त्या नोटा ठेवायच्या आहेत यामध्ये आणि हळद कुंकू व्हायचं आहे याच्यावर. नोट घेताना तुम्ही 10ची, 20ची, 50ची, 100ची अशा कोणत्याही नोटा घ्यायच्या आहेत. 500ची नोट घ्यावी असं काहीही नाही. लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या कोणत्याही वस्तू तुम्ही यामध्ये ॲड करू शकतात. सगळ्या वस्तू 11च घ्यावा असं काही नाही. जेवढ्या तुम्हाला उपलब्ध असतील तेवढ्या घ्यायच्या आहेत. तुमच्या घरात जेवढ्या वस्तू असतील तेवढ्या तुम्ही या अक्षय कलशात भरू शकतात. कलशात वस्तू भरून झाल्यानंतर कलशाला फुलं अर्पण करायचे आहेत. कलश भरून झाल्यानंतर कलशाला धूप दीप दाखवायचा आहे. आता हा कलश भरून झालेला आहे. या कलशावर काही सेवा करायच्या आहेत, म्हणजेच हा कलश अभिमंत्रित करायचा आहे. अक्षय कलश जर तुम्ही सकाळी भरला असेल तर सेवा तुम्ही दिवसभरात कधीही करू शकतात. संध्याकाळी केली तरी चालते. तुमच्या सोयीनुसार कधी पण सेवा करू शकतात. तर कलश अभिमंत्रित करण्यासाठी काय सेवा करायच्या आहेत, तर आपल्या नित्यसेवेमधील 16 वेळा श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे आणि सगळ्यात शेवटी 16व्या वेळेस फलश्रुती म्हणायची आहे आणि 3 वेळा महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे, जे वैभवलक्ष्मीच्या पुस्तकात दिलेलं आहे. त्यानंतर भगवान विष्णूंची सेवा करायची आहे, कारण माता लक्ष्मी त्याच घरामध्ये स्थिर राहते ज्या घरात भगवान विष्णूंची सेवा केली जाते. त्यामुळे श्रीसुक्तमचं पठण करून झाल्यानंतर महालक्ष्मी अष्टक वाचून झाल्यानंतर एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचे पठण किंवा श्रवण करायचं आहे. तर अशी ही प्रभावी अक्षय कलशाची सेवा तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी करायची आहे. ज्यांना मासिक धर्म असेल त्यांनी ही सेवा घरातल्या कोणाकडून पण करून घेतली तरी चालेल. तसेच ज्यांना विटाळ सुतक असेल त्यांनी ही सेवा शुक्रवारी किंवा पौर्णिमेला केली तरी चालते. तुम्ही ही सेवा 11 शुक्रवारी 11 पौर्णिमेलाही करू शकतात. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, आर्थिक भरभराटीसाठी तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर या अक्षय कलशामध्ये आपण ज्या ज्या वस्तू भरलेल्या आहेत त्याचे काय करायचे, तर दुसऱ्या दिवशी सकाळी या कलशामध्ये ठेवलेल्या वस्तू सगळ्या बाहेर काढायच्या आहेत आणि खडे मीठ आहे ते आपल्याला पाण्यात विसर्जन करायचं आहे. आपल्या घरामधील किचनच्या सिंकमध्येही टाकू शकतात. खडे मीठ घरामध्ये असलेली नकारात्मकता, घरामध्ये असलेले दोष शोषून घेत असते, म्हणून या खडे मिठाचे विसर्जन करायचे आहे आपल्याला. त्यानंतर जे आपण 1 रुपयाची नाणी घेतली होती, 11 लवंगा घेतल्या होत्या, 11 वेलची घेतलेली होत्या, 11 गुंजा घेतलेल्या होत्या, कवड्या घेतल्या होत्या, 5 गोमती चक्र घेतलेले होते, थोडेसे केशर टाकलेले होते. आपण जे काही पण ह्या कलशामध्ये टाकणार आहोत ते आपल्याला सर्व काढून घ्यायचं आहे आणि याची आपल्याला पोटली तयार करायची आहे. एका लाल कपड्यामध्ये आपल्याला हे सर्व बांधून आपल्या तिजोरीत आपण पैसे ठेवतो ज्या ठिकाणी त्या ठिकाणी हे पोटली ठेवायची आहे. तर अशा प्रकारे पोटली तयार करायची आहे. तुम्ही पोटली तयार करण्यासाठी लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे. अक्षय कलशात आपण ज्या नोटा ठेवणार आहोत त्या नोटांचं काय करायचं, त्या नोटांचा उपयोग तुम्ही देवांसाठी एखादी वस्तू घेण्यासाठी करायचा आहे. तर अक्षय कलश का भरला जातो यामागे एक कथा आहे. महाभारतानुसार याच दिवशी भगवान श्रीकृष्णाने वनवासात असलेल्या पांडवांसाठी बहीण द्रौपदीला अक्षय पात्र भेट दिले होते, ज्याला द्रौपदीची थाळी या नावानेही ओळखले जाते. द्रौपदीची थाळी कधीच रिकामी होत नसे, त्यातील अन्न संपले की पुन्हा नवीन अन्न निर्माण होत असे, ज्यामुळे वनवासात असताना पांडवांना उपाशी राहण्याची वेळ कधीच आली नाही. म्हणून अक्षय तृतीयेला अक्षय कलश भरला जातो. तुम्ही पण अशा प्रकारे अक्षय तृतीयेला नक्की कलश भरा. लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मी स्थिर ठेवण्यासाठी, आर्थिक भरभराटीसाठी हा उपाय नक्की करा. ही माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.